भातकुली शहरात आदिवासी कोळी जमातीच्या वतीने वाघबारस सण उत्साहात साजरा झाला. सालाबादप्रमाणे भातकुलीमध्ये आदिवासी कोळी जमातीने वाघबारस साजरा केला. या सणात वाघाला देव मानले जाते आणि त्याला वाघोबा म्हणून पूजन केले जाते.
गावच्या वेशीवर, जंगलाजवळ किंवा डोंगराच्या पायथ्याशी वाघोबाच्या मंदिरात पूजा केली जाते. पूजा करण्याआधी मंदिराची स्वच्छता केली जाते. गाईच्या शेणाचा सडा आणि गोमूत्र वापरून जागा पवित्र केली जाते. वाघोबाला मुख्य कोंबडा किंवा बोकड यांचा नैवेद्य दिला जातो. काही ठिकाणी डांगर आणि तांदळाची खीरही अर्पण केली जाते. तसेच तांदूळ आणि गूळ यांचा वापरही केला जातो. वाघबारसच्या दिवशी सामूहिक भोजनाची प्रथा आहे. नैवेद्य भक्षण करून सर्व गावकरी, विशेषतः गुराखी आणि कुटुंबातील सदस्य एकत्र येतात. गुराखी मुले संध्याकाळी तांदूळ, गूळ आणि थोडे पैसे गोळा करून गावकऱ्यांसाठी भोजन तयार करतात. या दिवशी गुरांचे आणि गाई म्हशींचे रक्षण करण्यासाठी पारंपरिक खेळ खेळले जातात. मुले आणि गुराखी वाघ, अस्वल किंवा कोल्ह्याचे रूप धारण करून खेळतात, ज्यात वाघाला शिवारातून पळवून लावले जाते. भातकुलीतील आदिवासी कोळी जमातीच्या वाघबारस सणातून पारंपरिक श्रद्धा, उत्साह आणि सामाजिक एकात्मता दिसून आली.